शेतीची कामं करून कुटुंबाचा उदरनिर्वाह सुरू होता. कुटुंब आनंदी आणि समाधानी होते. मुलींच्या सर्व इच्छा वडील पूर्ण करत होते. हवं नको ते द्यायचे. मात्र एका घटनेनं कुटुंबावर मोठा आघात झाला. क्षणात तीन चिमुकल्या पोरक्या झाल्या. राहायला पक्के घर नाही, दोन वेळचं जेवण मिळेल याचा भरवसा नाही. अशात एकटी आई तीन चिमुकल्या मुलींचा सांभाळ कशी करणार? यातून गाव एकवटलं आणि मुलीची जबाबदारी घेतली. धाराशिवच्या खामसवाडी येथील ही हृदयद्रावक घटना आहे. गावातील शेतकरी अनिल गुंड असं मृत शेतकऱ्याचं नाव आहे. पंधरा गुंठे शेतजमीन असल्यानं ट्रॅक्टर, ड्रायव्हर व मजुरी अशी कामं करत अनिल गुंड हे कुटुंबाचा गाडा चालवत होते. यातच एके दिवशी शेतात काम करत असताना विजेच्या तुटलेल्या तारेंचा स्पर्श होऊन विजेचा झटका बसून त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे कुटुंबावर मोठा आघात झाला. पत्नी आणि तीन मुलं असा त्यांच्या मागे परिवार आहे. तीन मुले असल्या तरी अनिल हे त्यांचं सर्व लाड पुरवायचे. इतकंच नाही तर मुलींना शिकवून मोठं करायचं हे अनिल यांचं स्वप्न होतं. यासाठी त्यांची धडपड सुरू होती. मात्र शेतात काम करताना त्यांच्यावर काळानं झडप घातली. त्यामुळे अनिल गुंड यांचं हे स्वप्न अर्धवटच राहिलं. मोठी मुलगी पाचवीत, दुसरी मुलगी तिसरीत आणि लहान मुलगी अंगणवाडीत आहे. दरम्यान अनिल यांचा मृत्यू झाल्यानं कुटुंबाला आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी गावकरी सरसावले आहेत. कुटुंबाला आर्थिक मदतीसाठी आतापर्यंत दीड लाख रुपये जमा केल्यात. मात्र तीन मुलींच्या शिक्षणासाठी आतापर्यंत जमा केलेली रक्कम अपुरी असून मदतीसाठी आवाहन करण्यात येत आहे. अनिल गुंड यांच्या पश्चात एकट्या पत्नीवर तीन मुलांना सांभाळण्याची जबाबदारी, मुलींच्या शिक्षणाची जबाबदारी शासनानं घेण्याची आणि एक घर बांधून देण्याची ग्रामस्थांनी मागणी केली आहे. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.